आठशे वर्षापूर्वीची चमत्कारिक विहीर, लहान मुलांचा त्वचारोग बरा होतो असा विश्वास आहे. अमरावती जिल्ह्यात अचलपूर तालुक्यातील श्री क्षेत्र अष्टमासिद्धी येथे आकारानं अत्यंत लहान अशी आठशे वर्षापूर्वीची विहीर आहे. या विहिरीच्या पाण्यानं लहान बाळांची आंघोळ घातली तर लहान मुलांना कुठलाही त्वचा आजार होत नाही असा दावा तेथील ग्रामस्थ करतायत. यामुळे या विहिरीवर लहान बाळांची आंघोळ करण्यासाठी नेहमीच गर्दी असते. लहान मुलासोबतच प्रत्येकाने या विहिरीच्या पाण्यानं आंघोळ केली तर ते आरोग्यासाठी पोषक असल्याचं सांगितलं जात आहे. चला तर बघूया अचलपूर तालुक्यातील अष्टमासिद्धी येथील ही चमत्कारिक विहिरीची अजब कहाणी.
अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यातील नारायणपूर येथील तीर्थक्षेत्र असलेल्या महानुभावांच्या या गावामध्ये एक चमत्कारिक विहीर आहे. नेमकं या विहिरीचं काय वैशिष्ट्य आहे ते आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर जाऊया अष्टमासिद्धी येथील चमत्कारिक विहीर बघायला.
अमरावती जिल्ह्यातील अचलपूर येथे अष्टमासिद्धी हे महानुभाव पंथीयांचं तीर्थस्थळ. अष्टमासिद्धी या ठिकाणी चक्रधर स्वामी आणि गोविंद प्रभू यांचं मंदिर आहे. या ठिकाणी हे दोन्ही महात्मे तीन दिवस मुक्कामी होते असं सांगितलं जातं. हे गाव तसं छोटंसं, गावापर्यंत आणि विहिरीपर्यंत जायला मोठा रस्ता नसल्यानं काहीसा खडतर प्रवास करून तिथं पोहोचावं लागतं. या विहिरीला वर्षभर पाणी असल्यानं येथे येणाऱ्यांची गर्दी वर्षभर सुरू असते. गावातील भव्य मंदिर आणि त्याच्या शेजारी असलेली विहीर हे या गावाचं वैशिष्ट्य आहे. लहान मुलांना या पाण्यानं आंघोळ घातल्यानं त्यांचे त्वचा आजार बरे होत असल्याची प्रथा येथे अनेक वर्षांपासून रुजली आहे. त्यामुळे दररोज येथे मुलांना घेऊन येणाऱ्या पालकांची गर्दी असते.
वैज्ञानिकदृष्ट्या जर विचार केला तर या विहिरीच्या पाण्यामध्ये एक औषधी गुणधर्म असल्याचं काही काहींचं मत आहे आणि त्या त्याचमुळं मुलांचं आरोग्य जे आहे ते सुदृढ राहतं अशी असं सांगितल्या जातं. त्यामुळं संपूर्ण विदर्भातूनच नव्हे तर संपूर्ण देशातून भाविक या ठिकाणी आपल्या लहान मुलांना आंघोळीसाठी घेऊन येतात.
येथील पाण्यातील औषधी गुणामुळं या विहिरीच्या पाण्याची चर्चा केवळ राज्यातच नाही तर इथं देश विदेशातील पालक आपल्या मुलांना घेऊन येत असतात. विहिरीतील पाण्याचा गुण येत असल्यानंच येथील गर्दी दिवसेंदिवस वाढतीये.
येथे येणारे भाविक जे आहेत परदेशातून येतात, जे आपल्या भारतातून परदेशात गेलेले आहेत ते लोक येतात, परदेशातले येतात आणि भारतातले सर्वच लोक येतात आणि सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी दर्शनाला येतात.
या विहिरीची आख्यायिका चमत्कारिक सांगितली जात असली तरी यामागे वैज्ञानिक कारण सुद्धा आहे. ही विहीर पठार भागावर असून लाव्हारसाच्या उद्रेकानंतर या विहिरीच्या पाण्यात औषधी गुण आले असावेत असं सांगितलं जातं. Bureau report, Jai Maharashtra.